KNH News 24.
Sangamner धक्कादायक! 81 वर्षीय आजीचे दागिने हिसकावणारे दोन चोरटे अटकेत, सोनारही जेरबंद. संगमनेरमध्ये 81 वर्षीय वृद्ध महिलेचे दागिने हिसकावून पळणारे चोरटे अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. 21 नोव्हेंबर रोजी गीटा प्रोव्हिजन स्टोअरजवळ दोन चोरट्यांनी मोटारसायकलवर येत वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले होते. घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. PI Kirankumar kabaddi यांच्या पथकाने तपास करताना आरोपी अनिल रघुनाथ बिरदवडे याला बारामतीतून ताब्यात घेतले. अनिलने चौकशीत साथीदार अशोक गंगावणे फरार आणि चोरीचे दागिने सोनार ऋषिकेश ढाळे व यश ढाळे यांच्याकडे दिल्याचे कबूल केले. त्यापैकी ऋषिकेशला पोलिसांनी ताब्यात घेतले असून यश फरार आहे. दोन्ही अटकेत असलेल्या आरोपींवर यापूर्वी अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याचे समोर आले आहे. सध्या सर्व आरोपींवर संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. KNH news 24साठी इनायत अत्तार.